उंच डोंगरावरची एकविरा दर्या किनारच्या कोळ्यांची देवी कशी झाली? Ekvira aai tu dongaravari, नजर हाय तुझी कोळ्यावरी हे गाणं प्रत्येक नवरात्रीत वाजतच वाजतं. पण या गाण्याचे बोल जरा लक्ष देऊन ऐकले तर एक प्रश्न पडतो, तो म्हणजे दर्या किनारी राहणाऱ्या कोळ्यांची देवी समुद्रापासून एवढी लांब लोणावळ्यात एका डोंगरावरती कशी काय, असा प्रश्न पडतो. ज्याबद्दल सांगायचं झालं तर एका आख्यायिकेनुसार पांडव जेव्हा अज्ञातवासात होते तेव्हा एकविरा माता त्यांच्यासमोर प्रकट झाली आणि पांडवांना तिच्यासाठी मंदिर बांधण्याची सूचना केली. तर पांडवांच्या भक्तीची परीक्षा घेण्यासाठी मंदिर एका रात्रीत बांधून पूर्ण झालं पाहिजे अशी देवीने अट घातली. त्यानुसार पांडवांनी एका रात्रीत मंदिराचे बांधकाम पूर्ण करण्यासाठी कार्ला डोंगरावरील गुहेत मंदिर बांधून पूर्ण केलं. पांडवांनी आपल्या अटीचे पालन करत मंदिराचे बांधकाम केल्याने पांडवांवर प्रसन्न होऊन देवी पांडवांनी बांधलेल्या मंदिरात विराजमान झाली. त्यामुळे एकविरा देवीचे मंदिर कार्ला डोंगरावर असल्याचं सांगितलं जातं. तर कार्ला डोंगरावर निवास करणारी ही ekvira devi ही जलदेवता म्हणून प्रसिद्ध आहे. ज्या लोकांचा पाण्याशी जास्त संबंध येतो ते लोक जलदेवतेची पूजा करतात. तर कोळी, आगरी या लोकांचा व्यवसाय हा पूर्णपणे पाण्याशी संबंधित असल्याने हे लोक जलदेवतेची जास्त पूजा करतात. म्हणूनच या समाजाने देवीचे स्थान न पाहता जलदेवता म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या आई एकविरेला आपलं कुलदैवत मानलं असं सांगितलं जातं. तुम्हाला ही गोष्ट माहिती होती का ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि हो, आमच्या इंस्टाग्रामला फॉलो करायला आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.